गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी एकास अटक. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने चंदगड गडहिंग्लज रोडवर गस्त घालत संशयित वाहनांची तपासणी करत असताना अर्जुनवाडीच्या प्रवेशद्वारासमोर एका होंडा कंपनीच्या सिटी कारची तपासणी करत असताना त्यामध्ये गोवा बनावटीची वेगवेगळ्या कंपनीचा मद्यसाठा आढळून आला आहे. यात गोवा बनावटीचे दारूचे वेगवेगळ्या कंपनीचे छत्तीस बॉक्स मिळून आले आहेत. सदर प्रकरणी मद्याची वाहतूक करण्यासाठी होंडा सिटी ही चारचाकी वाहन गाडी क्रमांक एम एच झिरो दोन सी डी पन्नास एकवीस या वाहनासह एक मोबाईल जप्त करण्यात आला आहे. सदर ठिकाणी मिळालेला मद्यसाठा भरारी पथकाने जप्त केला असून संशयित आरोपी लक्ष्मण सातेरी पाटील, वयवर्ष चोपन्न, राहणार ब्रह्मलिंग गल्ली, बहादरवाडी, किनिये, जिल्हा बेळगाव याला अटक करून त्याच्याकडील आठ लाख ब्याण्णव हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, हरिभाऊ लांडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक नरेश केरकर, जवान देवेंद्र पाटील, आशिष पवार, आदर्श धुमाळ, महिला जवान ज्योती हिरे यांनी केली. याचा पुढील तपास सत्यवान भगत करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.